नमस्कार, मी सुनीता पटाईत आपले happy gardeningमध्ये स्वागत करते. आज मी आपल्याला मोगऱ्याबद्दल सांगणार आहे. मोगऱ्याला भरपूर फुले येतात. मोगऱ्याला भरपूर फुले आल्याच्या नंतर आपल्या मोगऱ्याचे झाड खराब होऊ नये, त्याचे पाने पिवळे पडून खराब होऊ नये यासाठी काय करावे ते मी पुढे सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, लक्ष देऊन पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की काय केल्याच्या नंतर आपल्या मोगऱ्याच्या झाडाची वाढ चांगली होईल, खराब होणार नाही आणि एक वेळेस फुले येऊन नंतर फुले येणे बंद होईल असे होणार नाही. यासाठी आपल्याला मोगऱ्याच्या झाडावर काही विशेष कामे करायची आहेत. आपल्या मोगऱ्याच्या झाडाला जर कॅल्शियम कमी पडले आणि जर त्याच्या मातीत फंगस झाला आणि तर आपल्या मोगऱ्याचे झाड खराब होते आणि ते खराब होऊ नये यासाठी आपल्याला काही विशेष कामे करायची आहेत. आपल्या मोगऱ्याच्या झाडात कॅल्शियमची कमी होऊ नये यासाठी कॅल्शियम टाकायचे आहे आणि कॅल्शियम आपल्याला 2-3 प्रकारे टाकता येते. कॅल्शियम आपल्याला कॅल्शियम, पोटॅशियम, नायट्रोजन असे सारे घटक आपल्या मोगऱ्याच्या झाडाला दिले तर आपले मोगऱ्याचे झाड चांगले येते, खराब होत नाही आणि त्याची वाढ पण चांगली होते. यासाठी काही आपल्या मोगऱ्याच्या झाडात जर काही गवत काही वाढले असेल तर ते पण काढून टाका आणि त्याची 15 ते 3 आठवड्यातून एक वेळेस खुरपणी करा आणि खुरपणी केल्याच्या नंतर त्याला एक महिन्यातून एक वेळेस कोणतेही कंपोस्ट दिले तरी चालते. आणि जर आपल्या मोगऱ्याचे झाड कळ्या फुले येऊन जे भाग राहिलेला असतो तो भाग काढून टाका, म्हणजे त्या ठिकाणी नवीन फूट येईल आणि नवीन फूट आली की नवीन कळ्या आणि नवीन फुले येतात. त्यासाठी जो भाग फुले येऊन गेलेला आहे तो भाग थोडा थोडा कट करा. आणि पावसाळा सुरू झालेला आहे आणि पावसाळ्यात मातीत फंगस होतो, यासाठी आपल्याला काही करायचे आहे. आणि जर आपले झाड जमिनीत लावले असेल तर ते भरपूर वाढण्यास सुरू होते आणि त्याची आपल्याला कटिंग करायची आहे. तुम्ही त्याचे शेंडे शेंडे कट केले तर त्याचा खूप फायदा होईल. एका कट ज्या ठिकाणाहून आपण कट मारला त्या ठिकाणी 3 ते 4 फुटवे येतील आणि नवीन फूट आली की नवीन कळ्या आणि नवीन फुले येतात. यासाठी मोगऱ्याचे जमिनीत जर झाड लावले असेल तर त्याची कटाई छटाई करा. तुम्हाला जसा आकार द्यायचा आहे तसा आकार आपण देऊ शकतो. ज्या फांद्या वाढल्या आहेत त्या फांद्या थोड्या थोड्या कट करून घ्या आणि आपल्या मोगऱ्याच्या झाडाला जास्त फुले येतील याची काळजी घ्या. कॅल्शियम आपल्याला तीन गोष्टीतून मिळते. जर तुम्ही अंडे खात असाल तर अंड्याच्या टरपालातून कॅल्शियम भेटते आणि जर अंडे खात नसाल तर तुम्ही चॉकमध्ये किंवा खायचा चुना जो आपण पानाला वापरतो तो चुना, हे तीन प्रकार आपण घेऊन आपल्या झाडांना देऊ शकतो. आणि पावसाळ्यात आपल्या मोगऱ्याच्या झाडात किंवा कोणत्याही झाडात फंगसचा अटॅक होतो, यासाठी आपल्याला हळदी पावडर वापरायची आहे. आपण आपल्या मातीत, कुंडीतील मातीत एक अर्धा चमचा हळदी पावडर द्या, म्हणजे आपल्या कुंडीतील मातीत फंगसचा अटॅक होणार नाही आणि झाड असे सुदृढ राहील. यासाठी आपल्याला पावसाळ्यात हळदी पावडर देणे गरजेचे आहे. हळदी पावडर दिल्याच्या नंतर तुम्ही 3 ते 4 DAPचे दाणे द्या, टाका, म्हणजे त्यात आपल्या मोगऱ्याची वाढ सुरू होण्यास मदत होईल. आणि ही हळदी पावडर टाकल्याच्या नंतर आपल्याला कॅल्शियमचं पण टाकायचे आहे. हे पहा चॉक, आणि हे चॉक आपण कॅल्शियमसाठी वापरणार आहोत. ह्याच्यात कॅल्शियम असते. हे बारीक करून आपल्याला आपल्या कुंडीत टाकायचे आहे. एक चमचा एका कुंडीसाठी आपण घेऊ शकतो. त्यासाठी हे बारीक करायचे आहे. आणि जर तुम्ही अंडे खात असेल तर अंड्याचे टरकले घ्या किंवा चुना घ्या. चुना पण एक अर्धा चमचा चुना आपण आपल्या झाडांना देऊ शकतो. आणि ह्या जर आपल्याला हे चॉक जर आपण आपल्या मोगऱ्याच्या कुंडीला दिलं तर मोगऱ्याची वाढ चांगली होईल. मोगऱ्याचे पाने पिवळे पडून मोगरा खराब होणार नाही. यासाठी तुम्ही कॅल्शियम आपल्या मोगऱ्याच्या झाडाला द्या, म्हणजे आपल्या मोगऱ्याच्या झाडाची वाढ चांगली होईल, मोगऱ्याचं झाड खराब होणार नाही आणि दुसऱ्या सीझनला पण मोगऱ्याचे चांगले फुले येतील आणि जास्त फुले येतील. यासाठी जास्तीत जास्त फुले येण्यासाठी आणि चांगली वाढ होण्यासाठी आपल्याला मोगऱ्याला कॅल्शियम देणे गरजेचे असते. कॅल्शियम द्या, हळदी पावडर द्या, म्हणजे आपले मोगऱ्याचे झाड खराब होणार नाही आणि चांगले राहील आणि आपल्या दुसऱ्या सीझनला भरभरून फुले देईल. यासाठी आपण आपल्या मोगऱ्याच्या झाडाला कॅल्शियम आणि हळदी पावडर द्या आणि DAPचे 4 दाणे देण्यास विसरू नका. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.